गांजाची विक्री करण्यासाठी आलेल्या तस्कराला मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. रेहमत खान असे या गांजा तस्करी करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून पोलिसांनी 22 किलोग्रॅम गांजा व 2 मोबाईल फोन व एक हुंडाई कार असा सुमारे 5 ते 5.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. रेहमत हा गांजाची तस्करी करणार असल्याची माहिती मुंब्रा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी दिवा जयेश वाईन्स शॉपजवळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात NDPC ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने हा गांजा कुठून आणला आणि कोणाला विक्री करणार होता याचा तपास सुरू असल्याची माहिती मुंब्रा विभाग पोलीस उपायुक्त गणेश गावडे यांनी दिली आहे. सदरील आरोपी हा मूळचा अमरावती येथील रहिवाशी असून सध्या तो मुंब्रा परिसरात वास्तव्यास होता. घटनेबाबत अधिक तपास मुंब्रा पोलीस करत आहेत. SCN न्यूजसाठी नितीन म्हात्रे, मुंबई.
काल मुंब्रा पोलीस स्टेशनचे PSI Bhosale यांच्या पथकाला माहिती मिळाली, मुंब्रा येथील जयेश वाईन शॉपजवळ काही इसम हे गांजा विक्री करण्यासाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी सापळा रचला. जयेश वाईन शॉपजवळ एका हुंडाई कारमध्ये आरोपी रेहमत खान तमीज खान वय 33 वर्ष हा मिळून आला. त्याच्याजवळ 22 किलो गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेण्यात आलं. गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. यामध्ये आरोपीची हुंडाई कार, 22 किलो गांजा आणि 2 मोबाईल जप्त केलेले आहेत. आरोपींना अटक करून आज माननीय न्यायालयासमोर हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्यात येईल. आरोपी हा अलमास कॉलनी मुंब्रा या ठिकाणी राहणारा आहे. मूळ तो अमरावतीचा आहे.
सर, एकूण किती मुद्देमाल पकडले गेला आहे आणि याचं काही मागचं काही बॅकग्राऊंड वगैरे काही आहे का? काही आरोप वगैरे?
एकूण 22 किलो गांजा, तो विक्री करण्यासाठी वापरलेली कार आणि 2 मोबाईल जप्त केलेले आहेत. आरोपीचा क्रिमिनल रेकॉर्ड आम्ही चेक करत आहोत. Thank you.